नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण आज वेगळी अशी डिश तयार करणार आहोत, तर ती म्हणजे लग्नामधील आपली आवडती, तर सगळ्यांनाच आवडते. आपण लग्नामध्ये गेल्यानंतर ती डिश मागावी लागते, पण ते आपल्याला लवकर देत नाहीत, पुन्हा पुन्हा खाऊ वाटते. एकदाच दिले की ते नंतर आपल्याला द्यायला येत नाही. तर तीच आपण डिश तयार करणार आहोत घरच्या घरी, वेज कटलेट. तर तीन बटाटे कट करून घेतलेत. कट करून झाल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची आणि धुत घे धुवून घेतल्यानंतर ह्याला कुकरचं झाकण लावून घेतले, शेगडीवर ठेवले आणि ह्याच्या आपण तीन शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे बटाटा चांगलं शिजतं. तर इथं बटाटा शिजायला टाकला आहे. तर बाकीच्या भाज्या आपण सोलून घ्यायच्या. इथं मटार घेतला आहे, मटार सोलून घेतलाय. इथं कांदा एक कट करून घ्यायचा, अगदी बारीक कट करायचा आणि कट क अशा पद्धतीने करून झाल्यानंतर हिरवीगार कोथिंबीरसुद्धा ही बारीक करून घ्यायची. तुमच्याकडं गाजर किंवा कांद्याची पात असेल ती सुद्धा वापरली चालते. तर कोथिंबीरसुद्धा कट करून झाले आणि आपण वापरणार आहोत बीट. बीट खूप पौष्टिक आहे आणि हे आता ह्याच्यावरची साल काढायची. बारक्या किसणीच्या साहाय्यानं आपण हे बीट चांगलं खिसून घ्यायचं बघा अशा पद्धतीनं. तर ह्या बीटामुळं खूप छान टेस्ट येते कटलेटला. तर हे अशा पद्धतीने आपण खिसून घेतलं आहे. तर इथं आहे मिरची, मिरच्या इथं तीन घेतल्या आहेत. मिरची खूप तिखट आहे त्यामुळे मी तीनच इथं मिरच्या वापरल्या आहेत. मधून कट करून हा बारीक कट करून घ्यायच्या ह्या मिरच्या. मी अशा कट केल्या तशा, तर तुम्हाला अशा कट नको असतील तर तुम्ही ठेचून घेतल्या तरी चालतात. बाजारामधून मी खास कटलेट तयार करण्यासाठी हे ब्रेड आणलेत. तर बटाटे शिजलेत आणि कुकर गार गार झाल्यानंतर बघा हे बटाटे कसे शिजलेत, चांगले शिजवायचे बटाटे. तर त्यामध्ये पाणी गार ओतायचं आणि सर्व बटाटे मी सोलून घेतलेत. बटाट्याचा जास्त वापर केला आहे कारण की जेव्हा आपण भाजी करतो तर भाजी चांगली चिकट होते आणि एका जागी होते, अशी मी व्यवस्थित होते. तर इथं बटाटे सर्व सोलून बाजूला ठेवल्यात. शेगडीवर कढई ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये घालायचं तीन चमचे तेल. तेल गरम झाल्यानंतर घालायचा आपण बारीक कट केलेला कांदा. कांदा एक थोडा वेळ क परतून घ्यायचा. परतल्यानंतर त्यामध्ये घालायची हिरवी मिरची आणि हिरवी मिरची परतल्यानंतर ह्यामध्ये घालायचं मटार. मटार तेलामध्ये भाजले की चांगला भाजतो किंवा ना त्यातला कच्चापणा जातो आणि चव पण छान येते. आणि भा इथं बघा भाजून घेत आहे. तर ही आहे बीट. बीट भाजायला जरा उशीर लागतो, तर ह्यामध्ये बीट घालून घ्यायचं आणि बीट एक पाच ते दहा मिनटं भाजले की ह्यातला कच्चापणा जातो आणि बीट पण चांगलं भा हे होतं. तर भाजताना मी थोडंसं मीठ घातलं होतं, म्हणजे ह्यामध्ये पाणी सुटतं आणि बीट चांगलं शिजतं. तर इथं बीट भाजल्यानंतर ह्यामध्ये घातले हिंग पावडर, तीसुद्धा परतून घेता घेतले. तर ह्यामधले घातले हळद आणि धना पावडर. तर बघा इथं आपण तयार तयार करत आहोत मस्त असं लग्नातील सगळ्यांना आवडणारे कटलेट. तर ह्यामध्ये हळद हिंग हळद हिंग पावडर आणि धना पावडर घालून घेतली आहे. तर नंतर घालायचं आहे आले. आले इथं मी किसून घातले. तर किसून घालायचं कारण तुम्हाला सांगते पुढं. तर मी लसूण कट करून घालणार आहे, म्हणजे आलं लसूणची पेस्ट घातली तर चालते. तर मी इथं ल आले किसून घातले आणि लसूण कट करून घालत आहे. तर कट करून घालायचं कारण म्हणजे जेव्हा आपण कटलेट खातो तर कटलेट खाताना जेव्हा लसूण दाताखाली आलं की खूप छान टेस्टी लागतं. तर मी इथं सर्व लसूण कट करून घातलं आहे, ते थोडा वेळ परतून घ्यायचं आणि त्यामध्ये घालायचा बटाटा. तर चांगला मी कुस्करून घालत आहे बटाटा. तुमच्याकडं मॅशर असेल तर तुम्ही मॅशरच्या साहाय्यानं हा भाजी ही चांगली मिक्स करून घेतली तर चालते. तर माझा बटाटा चांगला इथं शिजला होता, त्यामुळे मी हातानेच कुस्करून घातला आणि ह्या चमच्याच्या साहाय्यानं सगळं गाठी फोडून घेतल्या. तर अशा पद्धतीने आपली लाल भडक चमचमीत अशी भाजी तयार झाली आहे कटलेटची. त्यावर घालायची हिरवीगार कोथिंबीर. कोथिंबीर शिवाय भाजी तयार होऊ शकत नाही, कोथिंबीरने खूप छान चव येते. तर ही भाजी चांगली आपण परतून घ्यायची आणि परतून झाल्यानंतर बघा किती छान कलर आला ह्या भाजीला. तर आपली भाजी मस्त तयार झाली. तर आता आपण कटलेटचे जे कुरकुरीत वरचं आवरण असतं तर ते तयार कशापासून होतं तर ते इथं तुम्हाला सांगतंय. तर मी इथं चार चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलं आहे आणि तीन चमचे तांदळाचं पीठ घेतले. तर ह्यामुळं काय होतं, कटलेटचं आवरण असतं ते कुरकुरीत लागतं, आपण जेव्हा खातो तेव्हा किती छान लागतं. तर ते आवरण कशापासून तयार होतं तर हे पीठ असं होतं. तर हे आहे चार चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ आणि तीन चमचे तांदळाचं पीठ. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, लागेल तसं पाणी वापरायचं, त्यामध्ये जास्त पातळ करायचं नाही, थोडंसं घट्टसर ठेवायचं. तर हे पीठ बा घ मिक्स करून आपण बाजूला ठेवलं. तर हे आहे आपलं कटलेटचा प्लाव पाव. तुमच्याकडे कोणता ब्रेड असेल तर तुम्ही वापरू शकता. तर मी ही खास कटलेटसाठी ब्रेड घेतला आहे, कारण की हा गोड नसतो आणि गोड नसला की चव चांगली येते त्या कटलेटला. तर बघा आपण आता कटलेट करायला चालू करूया. तर भाजीसुद्धा गार झाली आहे आणि हे आहे आपल्या शिरकुर्मीच्या शेवाळ्या. तर ह्या बारीक करून घ्यायच्या, ह्यामुळं कटलेटला खूप छान टेस्ट येते. ऐंशी टक्के तर आपले कटलेटचं सर्व सामान झालं आहे तयार. तर चला चालू करूया. तर ही आहे ब्रेड. पाणी घेतले प्लेटमध्ये, खालून वरून हे बुडवून घ्यायचं आणि बुडवून झाल्यानंतर बघा हाताच्या तळा तळ हाताला आपण चांगलं दाबून ह्यातलं पाणी काढायचं, काटाचं सुद्धा पाणी काढायचं. एक सांगायचं तर तुम्हाला काट काढायचे असतील ब्रेडचे तर तुम्ही काढू शकता. तर मी इथं काढला नाही, ह्याचा वापर केला आहे. तर ही गार झालेली थंड झालेली भाजी ह्यामध्ये घालायची. महत्त्वाचा पार्ट चालू आहे कट कटलेटचा. तर ही भाजी घालायची आणि तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने करायचं. तर चारी बाजू एकत्र करायच्या, अगदी आपण लाडू वळतो तशा पद्धतीने हे शिस्तीत करायचं, म्हणजे फाटता कामा नाही ब्रेड किंवा ह्यातलं सारण बाहेर येतं, त्यामुळं व्यवस्थित सर्व बाजूनं दाबून घ्यायचं. आणि बघा आपली कटलेटचा मेन महत्त्वाचा पार्ट झाला आहे तयार. तुम्हाला अशाच पद्धतीने सर्व आपण कटलेट तयार करून घेणार आहोत. तर तुम्हाला लहान पाहिजे असेल तर तुम्ही ब्रेड अर्धा कापून त्यामध्ये सारण भरलं तर चालतं. लहान लग्नामध्ये छोटेच कटलेट असतात, तर आपण घरी खाणार आहोत, त्यामुळे मी हे मोठे केले आहेत. तर ते बुडवायचं आपण जे कॉर्नफ्लॉवरचं आणि तांदळाचं पीठ पातळ केलं तर त्यामध्ये बुडवायचं आणि त्यानंतर आपण घालणार आहोत जी खिरीची शेवाळ्या असतात त्यामध्ये सर्व बाजून फिरवून घ्यायचं. ह्यामुळं काय होतं, छान कुरकुरीत असं वरचं सा कवर असं छान लागतो. तर हे झालं आहे. आणि तुम्हाला एकवर तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवले आणि एक एक एकवर एकवर करून आपण त्या तेलामध्ये सोडणार आहोत. बघा अशा पद्धतीनं तेल चांगलं कडकडीत गरम करून दे द्यायचं, मगच ह्यामध्ये घालायचं. आणि बघा हे पण बुडवून घेतले बघा, आणि आता घालून घेऊया.
अगदी साधी सिंपल पद्धत आहे, कोणीसुद्धा करू शकते. तर इथं तयार होत आहे आपलं मस्त असं कटलेट. तर हे कटलेट तुम्ही सॉसबरोबर, मेयोनीजबरोबर किंवा हिरवा चट हिरवी चटणी केली तरी सुद्धा चालते. ही हिरव्या चटणीचा रेसिपी ही आपल्या चॅनलवर अपलोड आहे. तर बघा कटलेट हळूहळू शिस्तीत आपण पहिल्यांदा उलटून घ्यायचे आणि मस्त अशी कटलेट तयार झाले, कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी कटलेट तयार झालतेत मस्त. आणि हे आता प्लेटमध्ये काढून घेऊया. आपल्याला लग्नामध्ये गेल्यानंतर आपल्याला सॉस देतो खा सॉस देतात खाण्यासाठी, तर मी प्लेटमध्ये सॉस घेतला आहे खाण्यासाठी. तर एक एक करून पाणी तेल झाडायचं आणि बघा कुरकुरीत खुसखुशीत अशी कटलेट दिसत आहे. आपण किती वरून हे केलं तर झेललं तरीसुद्धा अजिबात फुटला नाही. तर हे कटलेट प्लेटमध्ये काढून घेऊया. मी तर सॉस घेतला आहे खाण्यासाठी. मस्त असे कटलेट तयार झालेत, अगदी घरच्या घरी मस्त आणि पौष्टिक आपला पदार्थ तयार झाला आहे. आणि हा तुम्हाला एक फोडून दाखवते, तर फुटल्या तुम्ही बघ बघालच फुटताना कसा दिसतोय, एकदम कुरकुरीत असं आवरून झाले. आणि ह्यातलं सारण पण किती छान दिसत आहे बघा, मुलांना पण खूप आवडीनं खातात. तर माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.